नमस्कार मंडळी, तर आज संध्याकाळचा मी व्लॉग टाकत आहे हा. तर संध्याकाळची दिवाबत्ती झालेली आहे आणि माझी स्वयंपाकाची पण तयारी झालेली आहे, कुकर वगैरे लावून. आणि आत्ता आम्ही आमच्या घराजवळच असणारं वटेश्वर मंदिर, तिथे उद्या महाशिवरात्रीची जोरदार तयारी चालू आहे. तर ते पाहण्यासाठी आम्ही जाणार आहोत मंदिरात. तर त्याच्या आधी ही फुलांचं पहा किती सुंदर दृश्य दिसत आहे रात्रीचं बागेचं. ही छोटीशी माझी बाग आहे, पण त्यातली फुलं वगैरे खूप प्रसन्न असं वातावरण असतं सक सकाळी आणि संध्याकाळी पण हे खूप सुंदर वाटतं असं घरी आल्याबरोबर. तर ह्याचं थोडं शूटिंग केलं मी बागेतलं. खूप सुंदर अशी पांढरी फुलं, गुलाबी कलरची फुलं झाडावर आलेली आहेत. आणि आता आम्ही निघणार आहोत वटेश्वर मंदिराकडे जाण्यासाठी. तर वटेश्वर मंदिर आमच्या घरापासून पाच मिनिटाच्या अंतरावरच आहे. खूप दगडी बांधकामातलं सुंदर असं मंदिर आहे. तर त्या मंदिराच्या गेटजवळ आता आम्ही आलो आहोत. तर हे पहा, गेटजवळच अशी सुंदर अशी रोषणाई केलेली आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे. अनेक जणांना हे मंदिर माहीत नाही, पण ज्यांना माहीत आहे सासवड परिसरातलं हे मंदिर, ते लोक आवर्जून हे मंदिर पाहण्यासाठी येतात. तर उद्या पण मी याचा व्लॉग टाकणार आहे सकाळी, पण आत्ता रात्रीची तयारी आणि तिथे सप्ताह असतो, तर त्या सप्त्याच्या लोकांची पण थोडी विचारपूस करण्यासाठी आणि मंदिरात थोडा फेरफटका मारावा या हेतूने आम्ही आत्ता आलो आहोत मंदिर परिसरात. तर खूप सुंदर अशा लाईटच्या माळांनी असं हे मंदिर सजवलं आहे. हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. अशा दगडी पायऱ्या चढून जाव्या लागतात मंदिरात जाताना.
आणि आतमध्ये पण झेंडूच्या फुलांची खूप सुंदर अशी सजावट त्यांनी केलेली आहे मंदिर ट्रस्ट समितीने. अजून त्यांचं काम चालू आहे मंडप वगैरे घालण्याचं, सजावटीचं. ही मुलं हे काम करत आहेत. आणि हे पहा, असं खूपच सुंदर असं मंदिर सजवलेलं आहे आणि खूप प्रसन्न असं वातावरण आहे मंदिरात. आणि सगळे पुजारी वगैरे, त्यानंतर ट्रस्ट समितीचे कार्यकर्ते यांची धावपळ चालू आहे सजावटीसाठी. पहा किती सुंदर असा परिसर आहे आणि पूर्ण दगडी बांधकामात हे मंदिर आहे. आणि आता आम्ही आत्ता परत आलो आहोत घरी.